नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय चाळीसगाव बैल बाजार आणि समाधान भाऊ चौधरी यांची दावण तुम्हाला दाखवतोय. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
हां, बरं, याची काय किंमत लावली आहे?
त्याची 25,000.
25,000 फायनल?
द्यायचे.
द्यायचे 25,000. बरं, दुधाचं आहे?
दुधाचं.
हां, चला, मग याची किंमत काय आहे?
त्याची 25.
याची बी 25 फायनल द्यायचं आहे 25मध्ये. बरं, हा रेसिंगचा आहे का?
रेसिंगची.
पडवला आहे का आतापर्यंत पटावर?
नाही, अजून नाही.
नाही का?
आदत आहे.
आदत आहे. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला आवडत असेल तर चाळीसगाव बैल बाजाराला व्हिजिट करू शकता आणि घेण्याचा प्रयत्न करू शकता मित्रांनो. आणि हा?
याचे 35,000.
35,000. हा किती दाती आहे? हा आदत आहे.
दुधाचा दोन दात नाही, दुधाचा दात असं.
हां, दोन दाताचा आहे मित्रांनो, बघू शकता. रेसिंगचे गोरे आहेत मित्रांनो, फुल रेसिंगचे. ज्यांना कोणाला रेसिंगला पडवण्यासाठी, पटावर पडवण्यासाठी घ्यायचे असतील तर त्यांनी चाळीसगाव बैल बाजाराला व्हिजिट करू शकता. याची किंमत दादा?
दुधाचा दात आहे.
दुधाचा दात.
41,000.
41,000. आपण पटावर पडायचं आहे. पडवलं आहे का आतापर्यंत?
नाही, आपण पडवलं.
नाही का? हां, नाही का?
फक्त आणतो.
नाही, पण जिथून घेतला असेल त्यांनी सांगितलं असेल.
नाही, नाही.
नाही का?
वरा माल राहतो.
बरं, ठीक आहे मित्रांनो, बघू शकता, ज्यांना कोणाला आवड असेल ते चाळीसगाव बैल बाजाराला दावण आहे दादांची, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता व चाळीसगाव बैल बाजारामध्ये येऊन घेण्याचा प्रयत्न करू शकता मित्रांनो. याची काय दुधा जाते.
दुधाचा दात. त्याचे बी 41.
याची 41,000 फायनल. आणि हा?
त्याचे बी 41, दोन दात.
एक दोन दाते, 41,000 फायनल. तर बघा मित्रांनो, एकदम उंच पुरे आणि एकदम तगडे असे रेसावर पडवणारे, पटावर पडवणारे असे गोरे आहेत मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल चाळीसगाव बैल बाजारामध्ये व्हिजिट करा मित्रांनो. हा?
त्याचे 41,000, दोन दात.
दोन दात, 41,000.
ही जोडी.
ही जोड आहे.
चालू आहे गाड्याला.
गाड्याला चालू आहे. आणि दाती किती? दोन दोन दाती आहेत. फायनल कितीमध्ये येईल दादा ही?
ही लाखाच्या वर.
लाखाच्या वर. लाखाच्या वर आहे मित्रांनो. दोन दोन दाती आहे. कामाची फुल गॅरंटी असणार आहे. बघू शकता, ज्यांना कोणाला आवडत असेल घ्यायचा प्रयत्न करा मित्रांनो. चाळीसगाव बैल बाजाराला दादांची दावण आहे. मी तुम्हाला नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही येऊ शकता.
चार चार दात.
चार चार दात आहेत.
यांचे 90,000.
दोघांची 90,000 रुपये जोडी.
जोडीचे.
कामाची गॅरंटी फुल.
गाड्याला.
गाड्याला. ओके. आणि हा शेवटचा?
तू दोन दात.
दोन दाती आहे का?
हे कोणाचे?
अन्नाचे.
दोन दाती. याची काय किंमत सांगितली तुम्ही?
त्याची 41.
41,000 फायनलमध्ये येईल. तर दादा, तुमचा नंबर सांगा आता.
7972
7972 9092 17.
9092 17.
तर या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करू शकता व चाळीसगाव बैल बाजाराला येऊन बैलांची खरेदी करू शकता मित्रांनो. तर बघू शकता, एक अशी उत्तम अशी दावणी आहे आणि असे उत्तम असे गोरे आणि बैलजोडे आहेत मित्रांनो. तर चाळीसगाव बैल बाजाराला तुम्ही व्हिजिट करा आणि घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. मी राहुल पाटील तुम्हाला दाखवतोय चाळीसगाव बैल बाजार. धन्यवाद मित्रांनो.